आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं, आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं, परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही, कारण श्री समर्थ असोसिएशन्स सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे दहा वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प Krishnai Star Avenue. One B H K, two B H K luxurious bungalow ready पोझिशनमध्ये उपलब्ध सुविधा, जवळ सिटी बस स्टॉप, भरपूर पाणी, प्रदूषण मुक्त निसर्गरम्य परिसर, सीसीटीव्ही निगराणीखाली परिसर, लोन सुविधा उपलब्ध, पार्किंग, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल जवळच, त्याचप्रमाणे ओपन जिम व नाना नानी पार्कची सुविधा. सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता. चला तर मग वाट कसली बघताय? पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यू मध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा. आमचा पत्ता: कृष्णाई स्टार अव्हेन्यू, गट नंबर ब्याऐंशी ओब्लिक दोन ओब्लिक दोन ब, पै वन इसबाई वांगीकर नगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस चौतीस अठ्ठावीस तेवीस आणि अठ्ठ्याण्णव नव्वद ऐंशी झिरो दोन झिरो दोन. पंढरपूर शहरातील सराईत वाळू तस्कर एम पी डी ए कायद्याअंतर्गत एक वर्षाकरता येरवडा कारागृह, पुणे इथं स्थानबद्ध. पंढरपूर शहर पोलीस ठाणे हद्दीतील अवैधपणे वाळू उपसा करून ती बेकायदेशीरपणे विक्री व्यवसाय करणारा वाळू तस्कर तसेच धोकादायक व्यक्ती सराईत गुन्हेगार पिल्या उर्फ गंगाधर नागनाथ बंदपट्टे, राहणार महात्मा फुले चौक, संतपेठ, पंढरपूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर हा गंभीर शरीराविषयीचे गुन्हे करून अवैधरित्या वाळू चोरी करणे, ती विक्री करणे सोयीचे व्हावे याकरता दहशत माजवून वाळूच्या कारणावरून जीवघेणे हल्ले करणे तसेच पंढरपूर शहर व पंढरपूर शहरालगतच्या परिसरातील लोकांना दमदाटी मारहाण करून गौण खनिज वाळू चोरी करणे असे गुन्हे करण्याची त्यास सवय होती, जे की भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस मधील प्रकरण सहा व सतरा मधील अपराधी स्वरूपाची कृत्य असून सदरची कृत्य करण्याची त्यास सवय जडली होती. एक धोकादायक व्यक्ती व वाळू तस्कर म्हणून त्यानं स्वतःला सिद्ध केलं होतं. त्याच्या विरुद्ध अनेक वेळा गंभीर स्वरूपाचे शरीराविषयीचे तसेच खुनाचा प्रयत्न करणे व अवैध वाळू व्यवसायाबद्दल गुन्हे दाखल होऊन त्यामध्ये अटक करण्यात आली होती. परंतु तो सदर गुन्ह्यात जामीन मिळवून त्यानं पुन्हा गंभीर शरीराविषयीचे गुन्हे करणे तसेच अवैध वाळू व्यवसाय अव्याहतपणे सुरूच होता. तो कायद्याला जुमानत नव्हता म्हणून सराईत धोकादायक व्यक्ती वाळू तस्कर गुन्हेगार पिल्या उर्फ गंगाधर नागनाथ बंदपट्टे, राहणार महात्मा फुले चौक, संतपेठ, पंढरपूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर याच्या विरुद्ध वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विश्वजित घोडके यांनी महाराष्ट्र झोपडपट्टी दादा हातभट्टी व औषधी द्रव्यविषयक गुन्हेगार व धोकादायक व्यक्ती, दृकश्राव्य कलाकृतींचा विनापरवाना प्रदर्शन करणारे व्यक्ती, अत्यावश्यक वस्तूंचा काळाबाजार करणारे व्यक्ती, वाळू तस्कर यांच्या विघातक कृत्यांना आळा घालण्याविषयीचा कायदा सन एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील कलम तीन एक अन्वये स्थानबद्ध करण्याबाबतचा प्रस्ताव माननीय पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या मार्फतीनं जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी श्री सोलापूर यांना पाठवण्यात आला होता. त्या अनुषंगानं स्थानबद्धतेचं कामकाज चालवून त्यांनी एम पी डी ए कायद्याअंतर्गत स्थानबद्धतेचे आदेश पारित केल्यानं स्थानबद्ध इसमास ताब्यात घेऊन येरवडा मध्यवर्ती कारागृह पुणे इथं एक वर्षाकरता स्थानबद्ध करण्यात आलेले असून पंढरपूर शहरातील आणखी अशा प्रकारचे गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या गुन्हेगारांवर कारवाई करण्याची प्रक्रिया चालू आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर विभाग डॉक्टर अर्जुन भोसले, वरिष्ठ निरीक्षक संजय जगताप, स्थानिक गुन्हे शाखा वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरपूर शहर पोलीस ठाणे विश्वजित घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कांबळे, सहाय्यक पोलीस फौजदार कल्याण ढावणे, पोलीस नाईक सचिन इंगळे तसेच पोसई राजेश गोसवी, पोलीस हवालदार शिवाजी पाटील, सिरमा गोडसे, प्रसाद औटी, सचिन हेंबाडे, विठ्ठल विभुते, पोलीस कॉन्स्टेबल कपिल माने, शहाजी मंडले, बजरंग बिचुकले, धनाजी मुटकुळे, दीपक नवले आणि शेख व रतन जाधव यांनी केली आहे.